ठाकूरांनी कोणते भूखंड विकसित केलेत? शाम पाटकर. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. शाळा, हॉस्पिटल, खेळाची मैदाने अशी विकास आराखड्यातील कोणती आरक्षणे हितेंद्र ठाकूरांनी विकसित केलीत? यावर हितेंद्र ठाकूर जाहीरपणे बोलायची हिंमत दाखवतील का, असा प्रश्न भाजपचे नेते शाम पाटकर यांनी उपस्थित केला आहे. विकास या मुद्द्यावर शाम पाटकर काय बोलतायत तो तपशील पाहू.
हितेंद्र ठाकूरांनी सांगावं किती क्रीडांगणं विकसित केली, किती उद्यानं विकसित केली. मी विकास आराखड्याविषयी बोलतोय. जे बिल्डर परवानगी मागतात, लेआउट प्लान त्यांचा पास करत असताना त्याच्यात RG म्हणजे रिक्रिएशन ग्राउंड, गार्डन वगैरे या सगळ्या गोष्टी रिझर्व ठेवायला लागतात आणि ते ते बिल्डर त्या विकसित करतात. काही बिल्डर यांच्या जवळचे आहेत तेही करत नाहीत. परंतु विकास आराखड्यातली सर्वसामान्य जनतेसाठी आवश्यक असलेली जशी हेल्थ सेंटर आहेत, किती ठिकाणी प्राथमिक शाळा आहेत. अहो, महानगरपालिका आल्यानंतर त्याचा जो काय 53 गावं त्याच्यात समाविष्ट करण्यात आली होती, तर अनेक खेडेगावांमध्ये असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. खरं महापालिकेचं कर्तव्य काय किंवा आमदारांचं कर्तव्य हे आहे की तिथे जी गरीब गुरीब मुलं शिकतात त्या शाळांची स्थिती चांगली नसल्यामुळे त्या ताब्यात घेऊन त्या चांगल्या डेव्हलप करून तिथे गरीब विद्यार्थ्यांची शिक्षणाची सोय करायला पाहिजे होती. आज त्या शाळांमध्ये विद्यार्थी मिळत नाहीत, कारण यांच्या सगळ्या प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्स वाढल्या, यांचा धंदा वाढला, यांची कॉलेजेस वाढली, यांच्या शाळा वाढल्या, परंतु सर्वसामान्य माणसासाठी, खेडेगावातल्या गरीब माणसासाठी, विद्यार्थ्यासाठी असलेली जिल्हा परिषदेची एकही शाळा या महानगरपालिकेने या आमदारांनी विकसित केली नाही. आणि त्यांना जर माहिती असेल की आम्ही काय करतोय त्याला विकास म्हणतात, तर त्यांनी या सर्व प्रश्नांची प्रत्येक विषयानुरूप उत्तरं द्यावीत जनतेला की आतापर्यंत त्यांनी किती अशा रिझर्व्ह प्लॉटचं डेव्हलपमेंट केलं. अहो, हे सोडून द्या, महाराष्ट्र टाउन प्लॅनिंग ऍक्ट 1966च्या कलम 207 ज प्रमाणे ह्या सर्व महानगरपालिकेमध्ये परवाने देताना जो डेव्हलपमेंट टॅक्स वसूल केला जातो तो डेव्हलपमेंट टॅक्स 100% त्याचा एक तो जमा करून त्याचा एक सेपरेट अकाउंट, वेगळा अकाउंट बँकेत काढणं आवश्यक आहे. आजपर्यंत यांनी तसा अकाउंट काढला नाही आणि महापालिकेच्या ऑडिटमधून, कॅगच्या ऑडिटमधून, महाराष्ट्र शासनाच्या ऑडिटमधून या गोष्टी पुढे आलेल्या आहेत की ह्यांनी त्यासाठी जमा झालेला सगळा फंड हा इतर ठिकाणी बेकायदेशीरपणे खर्च केला.
महापालिकेत जितका महापालिका संपूर्ण वर्षात जेवढा खर्च करते लोकांकडून आलेल्या पैशावर, त्याच्या 20% रक्कम ही सर्वसामान्य लोकांसाठी असलेल्या आराखड्यातील सोयी सुविधा या डेव्हलप करायच्या आणि त्या ठिकाणी लोकांना त्या त्या सुविधा देण्यासाठी खर्च झाला पाहिजे. तुम्हाला सांगतो, माझ्याकडे 2016-17 आणि 17-18च्या ऑडिटचे आकडे आहेत. 20-20 200-200 कोटी रुपये जमा झालेले असताना त्यातले 20 कोटी रुपये सुद्धा, 20 कोटी सोडूनच द्या, 0% पैसे, 20% सोडून द्या, 0% पैसे आजपर्यंत यांनी अशा प्रकारची आरक्षण विकसित करायला वापरलेले आहेत. जर तुम्ही एकही रुपया या आरक्षणांवर खर्च करणार नाही आणि 70% आरक्षण तुमच्या डोळ्या देखत तुमचीच माणसं, मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. या vasai मध्ये मालोंडे नावाचं एक छोटंसं रेव्हेन्यू विलेज आहे, त्याच्यामध्ये 41E1 नावाची शासकीय सुमारे 1 एकर 39 गुंठे जमीन आहे. या जमिनीचा नकाशा तसाच ठेवून त्याचा सातबारावर त्याचा क्रमांक बदलून याच हितेंद्र ठाकूरचा खास माणूस बाबा पाटील म्हणून जो बिल्डर आहे त्यांनी त्या जमिनीवरती रेड्डीकडून परवानगी घेऊन तिथे 70 सदनिका आणि 20 दुकानं असलेली एक इमारत बांधली आणि त्या निष्पाप नागरिकांचा बळी दिला.
आपण शाम पाटकर यांना ऐकलं आहे. विकास आराखड्यातील आरक्षणे या मुद्द्यावर त्यांनी दुसऱ्या भागात मांडलेली बाजू आपण ऐकलेली आहे. शाम पाटकर यांच्या विकास या भूमिकेचा तिसरा भाग सर्वात आधी पाहण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.